कुठे गेला बॉल? कुठे गेला बॉल? Guys, good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर एकविरीचा 2 दिवस ब्लॉग बघितला असेल तर आमची अशीच मजा मस्ती असते. तर आज आहे घटस्थापनेचा पहिला दिवस. तर कुलदैवत मंदिरात चालले पाया पडायला. तर आजचा सफेद रंग आहे, तर हे बघा मी सफेद घातलेला आहे. तर चला तर काय जातो मी आता पाया पडायला. आता जस्ट काकींच्या इथं आलं आहे आणि बघा फोटो बघा कसा सजावट केलेला आहे. एक नंबर सजावट केलेली आहे. तर गाईज, तर मंदिर पण बघा कसं सजवलं आहे निळ्याने, एक नंबर. ते बोलतं मंदिर पण दाखव कसं सजवलं मी. गाईज, मला नाश्ता आणले मी बघा पाणीपुरी. आता आपली पाणीपुरी खायची बारी आले, संध्याकाळ झाली ना म्हणून एक एक फोडतो. घरात कोणीच नाही, मम्मी माहीत पाया पडायला गेले, कुठे गेले माहीत. बघा एक नंबर शिंदी पाणीपुरी आपल्या इथेच भेटतं बस स्टॉपवर. कारण की मी मोबाईल ठेवून, मोबाईल मी घरी ठेवलेला, कारण की चार्जिंग नव्हती ना माझ्या, चार्जिंगसाठी फुल. 6 पाणीपुरी भेटतात, पण आपल्यासाठी ऑफर असतोय. किती 8 पाणीपुरी मला 8 देतो तो. माझं नाव सांगा एक जास्त. हे बाई एक आठवी, ही आपण नंतर खाऊ. गाईस, तर आपली पाणीपुरी रेडी झालेली आहे बघा, एकच नंबर. <laughs> मग जास्त करून शिंदी पाणीपुरी आवडते, लय भारी लागतं. त्याची याची पुरीच लय बेकार खतरी असतं. तर गाईज, तर मी 9 दिवस पूर व्हेज खाणार आहे, नॉन व्हेज नाही. तर 9 दिवस उपवास आपल्यासाठी, आपल्याला म्हणजे व्हेजच, प्युअर व्हेज 9 दिवस.
काय तर आता मी बाहेर आलो घराच्या, नाश्ता बिष्टा करून. इथे क्रिकेट खेळत होता. का आला? कुठे कुठे गेला बॉल? कुठे गेला बॉल? आहे का बघू, आहे का? दिसतं का बघा, आहे का? भेटलेला आहे फायनली यांचा होता बॉल. आ मार रे, मार, मागू मागू कसा मारतोय वाच. ओ my God guys, तरी जाऊ दे, क्रिकेट खेळतात. यांची लवकरच नवीन टीम जॉईन होईल लवकरच, ते पण क्रिकेट टीममध्ये सामील होतील. गाईज, आताच जस्ट बाहेरून आलो आणि फ्रेश वगैरे झालो. तर बाहेर बघा किती जोरांचा पाऊस पडतोय बघा, नुसता पाऊस पाऊस बघा. तुम्हाला आवाज तर येत असेलच, थोडा कालोख पडला ना म्हणून असं वाटला. तर चला काय, तर मी जातो आता आमच्या मंदिरात, कारण की आरती बिरती असेल ना, आरती घ्यायची असेल तर 7 वाजले आता, 7चा टायमिंग जसं आरतीचा, बघू आपण जाऊ चला. गाईज, तर आता मी बनवायला लावले बघा. आता भजे बनवतो, सन्ना भजे, बघू ट्राय करू आपण. आता पहिले कढईमध्ये तेल घेऊ, तेल टाकू मस्त पैकी किटले बघा. कांदा घेतात काय बघू आता कसा लागतं कसं नाही. मला भूक लागली म्हणजे जेवता वेळेस सगळी बघू खाते, त्याआधी जसं होईल तसं होईल, पण चांगलंच होईल. कोथिंबीर नाही वाटते. तर माझी बघा आता मी बेसन टाकलेलं आहे आणि कांदा आणि कोथिंबीर आणि मिरची. तर आपले भजे रेडी होतील आता, तळायला लागतील. तर मम्मीनी पापड तळायला लावलेले आहेत. मी भाजी काय केली का?
मिक्स भाजी.
मिक्स भाजी. तर चला गाईज, आता आपण पहिले भजे तळू घेऊ. टाका लावले तर आपले भजे मस्त बेगे गरमागरम. त्याने बघा मस्त वेपर तळलेले. मस्त पापड खाऊन घेऊ. बस झाला. काय तोडून झाल्या झाल्या, थोडं लाल लाल होत चालल्यात ना झाल्या.
ते तोडून या करायचं असतं ते.
ओ काहीच तर आपले झालेले आहेत मस्त. बघू टेस्ट, गरम आहेत पक्क. ओहो, भारी आहे. हा, गरम आहे असं. एक नंबर पण झालेत. फायनली आपल्या भजे रेडी झालेले आहेत. तर हे बघा, तर मम्मी बसली तर जेवण करायला. तर चला काय, तर मी पण जेवण करतो मस्त वेगळं आता गरमागरम. काय तर फायनली माझं जेवण झालेलं आहे आज मस्त. आज म्हणजे आत्ता जस्ट जेवण झालेलं आहे. तर आपल्याला असंच प्रेम करत जा, आपल्या चॅनलला असंच नवीन नवीन ब्लॉग येतील, ते कंटिन्यू बघा आणि असंच प्रेम असू दे माझ्यावर. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्रायबर करून घ्या आणि शेअर करा. तर चला तर काहीच मी ब्लॉगला इथे चॅनल करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, एक सबस्क्रायबर करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.